Sickle, would you rather try to cutting the sorghum plants? Whenever we put. <laughs> अरे, मराठी व्हिडिओ बनवायचा आपल्याला, इंग्लिश नाही. तर चला, आज आपण शोरगमची कटिंग करू. शोरगम कशासाठी? तर आज आपल्याला जी हे ज्वारीची कटिंग करायची आहे. हे पाहू शकता तुम्ही, 1X, 2X आणि हे 4X. हे जे ग्रॅन्युल्स आहे, हे पकलेले आहे दाणे. याच्यामधले एकदा चष्मा काढतो मी खाली. हां, आता क्लिअर दिसायला लागला. हे पहा, तर आज याची हार्वेस्टिंग करायची आहे आपल्याला. हे कसं दिसतंय? 1X, 2X, 4X. हे पहा, किती छान दाणे पडलेले आहे आणि पूर्ण दाणे भरलेले आहे. हे पहा, आणि आता एखादं दुसरं कणीस दाखवतो तुम्हाला. हे पहा, हे एक कणीस आहे. एखादं तिसरं पाहू आपण. चला, तर हे पाहू, हे एक कणीस आहे. असे कणीस कट करणं आहे आपल्याला याचे. हे जे पेटॉईल आहे, हे कट करणं आहे त्याचे. तर चला, हे एक कणीस आहे. असे भरपूर मोठा मोठा कणसं आहे. आणि ती ही पहा, आपली ज्वारी आहे अशी. ही ज्वारी आहे, आज आपल्याला हार्वेस्टिंग करायची आहे. त्यासाठी प्रामुख्याने आपल्याजवळ काय काय सध्या, एक गॉगल आहे, डोळ्याला न लागू म्हणून काही, एक सिकल आहे. आणि आज आपल्याला पाहायचं आहे आपलं डालं. तर आपण ठेवलेलं आहे डालं. आज आपण जाणार आहोत या ज्वारीमध्ये. ज्वारीमध्ये गेल्यानंतर तुम्हाला दिसेल. अरे बापरे, अरे हे पा, किती मधमाशा इथं. हे काय, ह्या जे पानं आहे ना, याच्यावर असा गोड चिकटा असते आणि ते कलेक्ट करतात मधमाशा. हे पा, ह्या ज्या मधमाशा आहे, साधा मोहळे, काही लाल गांडे मोहळे, काही वेगवेगळ्याच माशा आहे, काही फ्रूट फ्लाय आहे. अरे बाप, याच्यातल्या कोणकोणत्या साध्या आहे, कोणकोणत्या वेगवेगळ्या आहे. हे पा, बऱ्याचशा दोन तीन जातीच्या माशा आहे इथं. ह्या हे पा, ह्या जे दिसतात ह्या साध्या आहे. हे लय भारी मवळ आहे. ही जी पाहू राहिली तुम्ही म्हशी, ती लय खतरनाक आहे. तर चला, आणि एक आगी मोळ असतंय. चला तर वळूया पुढच्या व्हिडिओकडे. हे पा, किती खास दिसतंय शोरगम प्लांट. हे पा, याला म्हणतात पूर्णतः पकलेलं कणीस. हे पा, याचे जे साईड साईडचे जे हे पा, कसं फुलोऱ्यावानी फुलतंय कणीस. 1X, 2X, 4X. हे पा, हे असं कणीस आहे. तर चला, आपल्याला काय करायचं होतं विसरूनच गेलो आपण. तर चला, आपल्याला पाहायचं आहे, आपल्याला आणायचं आहे हे. हे म्हणजे टोपला, जे प्लॅस्टिकचं आपण डाला आणलं होतं काल, ते पाहायचं आहे. तर हे पहा, किती भारी कणीस दिसतं इथं. 1X, 2X, 4X. हे पहा, पूर्णतः ज्वारी पकलेली आहे आणि आपण आता हार्वेस्ट करणार आहे ह्या विळ्याने. विळा म्हणजे सिकल, सिकल म्हणजे हाफ मून शेप. हे पहा बरं, अर्धा चंद्र आहे का नाही याच्यात?
हे पा, अरे बा, हे पा, डालं भरलेलं आहे. मी काय पाहतो तर हिच्यात पण एक सिकल आहे. आणि हे डालं जे हे कटेड कणसानी हे पा इथंच काटलेले आहे कणसं काल. आणि आता आपण बी काटूया. हे पा, याच्यात भरलेले आहे. तर आपण हे काय करू, सध्या अजून फड बनवायचं राहिला तर हे असंच राहू देऊया. हे पा, याच्यावर असं झाकण टाकूया आणि आपण काय करूया, सध्या आपल्या बाहेर निघूया याच्या. हे पा, किती भारी कणीस दिसतंय. आज आपण हे पूर्ण व्हिडिओ आपला यूट्यूबवर जाणार आहे, त्यासाठी हे बा, जे कणीस पूर्णतः पकलेलं आहे ते त्याची अवस्था पहा तुम्ही. हे बा, 1x, 2x, 4x. तर ही ताडपत्री आणली आपण वरी टाकायसाठी, पट्टी सुडी बनवण्यासाठी. आणि आपला रेड बुलला पाणी पाजलं काय त्याला? 11 वाजता का? तर आपण कंटेंट काढायसाठी आलो हे रेड बुलकडं. रेड बुलचं कंटेंट काढू थोडं थोडं. तेव्हा ही बाटली जी हे खाली आहे भरून घेऊ आपण 5 मिनिटात. होय गट्या गट्टो, तेव्हा गट्टो गट्टो गट्टो. हे आपला रेड बुल. हे बा, हिरवागार चारा टाकलाय त्याला. आत्ता नेमकं जे सोंगलं होती नाही खुडली होती हायब्रेड, त्याचा चारा आहे हा. हे बा, आपली हायब्रेड अशी न्यू विठ्ठल वाणाची हायब्रेड आहे. मस्त एकदम दणकट आहे कणीस त्याचं आणि धांडे पण चांगले आहे क्वालिटीचे. आता हा गट्टू खाता येतो तोपर्यंत चला आता आपण ही बकेट घेऊन जाऊ, कारण त्याला पाणी लागन, खाल्ल्यानंतर पाणी पिन लागन ना, तर त्यासाठी ही बकेट. आता बकेट भरून ठेवू आपण. काल एक बॅलर भरून ठेवलेला आहे आणि तो काल बॅलर तुम्ही आपल्या मेन चॅनलवर पहा, आपला व्हिडिओ पडणार आहे उद्या, कारण आज काही एडिटिंग झाली नाही ते प्रोजेक्टची आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये ते तुम्हाला दिसेल. हे पहा, आज काही ताण नाही आपल्याला. पुन्हा आज आपण पॉवर बँक बी सोबत आणले, चार्जिंग संपली मोबाईलची की व्हिडिओ काढता काढता. हे पहा, स्टोरेज संपन पण चार्जिंग संपणार नाही, सर्व सुविधा करून ठेवली. तर चला बंद करू याले. हे पा, अरे बंद होते की नाही? तर हे काय करू मित्रांनो, व्हिडिओ थोडा पॉज करू आपण. व्हिडिओ पॉज करायची काही गरज नाही. होते की नाही बंद आहे? हां, झालं बंद. तर चला उचला आपला विळा आणि उचला बाटली, बाटली देऊ ठेकून. हे बा, इथं आपल्या बकऱ्या आहे. हे बा, मस्त बकऱ्या. आणि इथं पाण्याची सुविधा. हे बा, टाकी गिकी आहे आपल्याजवळ. हा ठेवू सिकल. वय
पाहिजे कुत्रं.
हे बघ बकरी. तर चला, आपल्याला कुत्रं एक पळवायचं आहे. हे अशी ज्वारी आपली लाल एकदम भारी. आणि यावर्षी आपण ज्या दिवशी लाईन होती त्या त्या दिवशी आपण या ज्वारीला पाणी दिलं आहे, त्यामुळे ज्वारी आपली दणकट आहे यावेळेसची, म्हणजे चांगली क्वालिटी. न्यू विठ्ठल संकरित जातीची ही ज्वारी आहे आणि ही हार्वेस्ट करणे आपल्याकडे आहे. यंदा कसं काय कॉलेजला सुट्ट्या लागल्या आपल्या आणि आपल्यावर लई वाईट दिवस आलेले मित्रांनो. आता हे करणंचे आपल्याला. हे पा, पूर्ण ज्वारी आहे आपली हार्वेस्टिंगसाठी तयार आहे. 1 एकर ज्वारी आहे तरी 2 दिवस लागतील आपल्याला असा अंदाज. एका दिवसात झाली तर लई चांगलं, 2 दिवसात झाली त्याच्यापेक्षा चांगलं आणि 3 दिवसात झाली त्याच्यापेक्षा चांगलं. म्हणजे वाईट गोष्ट कोणतीच नाही याच्यात. आणि आपण एका स्थळी बोलतो जास्तीत जास्त कंटेंटसाठी, जास्त जास्तही मनावर घेऊ नका आपलं बोलणं. कंटेंट काढणं लागतं आहे आणि व्हिडिओ बनवणं लागतं आहे आपल्याला. तर हे पहा, हवा चालत आहे. हवा चालल्यामुळे हे पहा कशी डोलत आहे कणसं ज्वारीचे. ते ज्वारीचे जे कणसं आहे. पप्पा आपले फट्टा घेऊन येत आहे. पट्टा घेतल्यानंतर आज आपण पाहूया. हे पहा, हे काय झाडे? करडे झाड काऊन नाही ठोकलंय? करडी काढून काऊन नाही घेतली? मस्त करड्याची भाजी लावली असती इथं टकाटक. जाऊ दे, ठेवून दे आता इथं. नंतरचा कार्यक्रम आहे. पट्टा कुठं, सुडी कुठं मारायची याची? हां, हे खाली टाका ना, खालीच टाक नाही खरं. चला, लाईफ is private. ओय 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 ओय, ही बकरी कोणती आहे सगळ्यात लहान? ही शेंबडी शेंबडी. उहु. हे दगड. तर असे कणसं आपल्याला दिवसभर हार्वेस्ट करणं आहे. हे पा किती मोठा मोठा कणसं आहे. 1x, 2x, 4x. बंद आता.